T B P news, आवाज तुमचा, साथ आमची. विधानसभा निवडणुकीपूर्वी नेत्यांच्या पक्षांतराला वेग आला असून चिंचवड विधानसभा मतदारसंघातील भाजपच्या विद्यमान आमदार अश्विनी जगताप या देखील राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या संपर्कात असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात रंगत आहे. मात्र या चर्चेत कसलंही तथ्य नसून मी भाजप सोडणार नाही असा खुलासा जगताप यांनी केला आहे. पक्षांतराच्या चर्चा फेटाळून लावताना अश्विनी जगताप यांनी म्हटलं आहे की माझ्या पक्षांतराच्या बातम्या खोट्या आहेत, कोणीतरी हे वावटळ उठवलं आहे आणि त्याला विरोधक खतपाणी घालत आहेत. माझे पती गेल्यानंतर पक्षाने माझ्यावर विश्वास ठेवून मला पोटनिवडणुकीत उमेदवारी दिली आणि निवडून आणलं. या माध्यमातून त्यांनी माझ्या पतीला श्रद्धांजली वाहिली. ते आणि देवेंद्रजी खूप चांगले मित्र होते. देवेंद्रजी या भागात आल्यानंतर नेहमी आमच्या घरी यायचे, त्यामुळे पक्ष सोडून जाणं हे माझ्या डोक्यात अजिबात नाही असं स्पष्टीकरण आमदार जगताप यांनी दिलं. दरम्यान विधानसभा निवडणुकीमध्ये पक्षाने धीर शंकर जगताप यांना उमेदवारी दिल्यास मी स्वतः त्यांचा प्रचार करेन असंही जगताप यांनी म्हटलंय.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच T B P news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.